नमस्कार बालमित्रांनो, Aarohan एज्युकेशनल चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण शिकणार आहोत एकाराचे शब्द, म्हणजेच एक मात्रा असलेले शब्द. चला तर मग सुरू करूया. अरे, आहे, इथे, उणे, एके, केळे, खेळ,
अरे, आहे, इथे, उणे, एके, केळे, खेळ,
गेरू, चेव, छे छे,
गेरू, चेव, छे छे,
जेव, झेप, टेप, ठेका, कडे, ढेप, पुणे, तेथे, देव, नेम, पेरू, फेस, बेल, भेट, मेण, येथे, रेघ, वेळ, शेळी, हेर, अरे रे, इकडे, उजेड, एडका, केशव, खेकडा, घेवडा, चेहरा, जेवण, टेकडी, ढेकूण, देऊळ, नेहरू, बेडूक, रेशीम, लेझिम, वेसण, शेपूट, सेवक, बाहेर, 21, केरसुनी, खेळगडी,
झेव, झेप, टेप, ठेका, कडे, ढेप, पुणे, तेथे, देव, नेम, पेरू, फेस, बेल, भेट, मेण, येथे, रेग, वेळ, शेळी, हेर, अरे रे रे, इकडे, उजेड, एडका, केशव, खेकडा, घेवडा, चेहरा, जेवण, टेकडी, ढेकूण, देऊळ, नेहरू, बेडूक, रेशीम, लेझिम, वेसन, शेपूट, सेवक, बाहेर, 21, केरसुनी, घेळघडी,
गेवराई,
गेवराई, देवपूजा,
देवपूजा, फेरीवाला,
फेरीवाला,
बेलापूर, वेळेवर, शेतकरी, हेमलता.
बेलापूर, वेळेवर, शेतकरी, हेमलता.
Thank you.